नमस्कार, आज आपण उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीजमध्ये तांदळाच्या पिठाचे खिशीचे पापड कसे तयार करायचे हे पाहणार आहोत. विशेष म्हणजे आज मी हे पापड रेशनच्या तांदळापासूनच तयार केलेले आहेत. हे पापड तयार करण्यासाठी तांदळाचं पीठ कसं तयार करायचं आणि इतर सर्व गोष्टी मी व्हिडिओमध्ये अगदी डिटेलमध्ये सांगितलेल्या आहेत. हा पापड पहा, मस्त असा तळला गेला आहे. तळल्यानंतर अजिबात तेलकट झालेला नाही, मस्त असा खुसखुशीत तयार झालेला आहे. अगदी तोंडात घातल्या घातल्या तोंडामध्ये विरघळेल इतका छान असा हा पापड तयार झालेला आहे. असे परफेक्ट पापड तयार करण्यासाठी पिठाची अगदी व्यवस्थित अशी खिशी कशी घ्यायची, पिठाच्या तुलनेमध्ये पाण्याचं प्रमाण किती घ्यायचं हे व्हिडिओमध्ये मी अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. बऱ्याच वेळा काय होतं, हे पापड तयार करायला गेल्यावरती चांगले तर होतात, पण वाळल्यानंतर ह्या पापडांना तडा जातात आणि पापडांचे तुकडे होतात. तर असं होऊ नये ह्यासाठी मी एक खास ट्रिकसुद्धा सांगितलेली आहे. जर तुम्ही माझ्या पद्धतीने असे पापड बनवले ना तर तुमचे पापड शंभर टक्के काय पाचशे टक्के अगदी परफेक्टच तयार होतील. वाळल्यानंतर हे पापड अगदी काचेसारखे ट्रान्सपरंट तयार झालेले आहेत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, अगदी निशुल्क आहे.